नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. मध्य नागपूरने भाजपच्या नेतृत्वात मागील काही वर्षांत मोठ्या प्रमाणात विकास पाहिला आहे. परंतु प्रवीण दटके यांचे व्हिजन लक्षात घेता ते निश्चितपणे या मतदारसंघाला विकासाच्या शिखरावर नेतील. मतदारसंघाच्या विकासासाठी जनतेने त्यांनाच मतदान करत संधी द्यावी, असे आवाहन चित्रपट अभिनेत्री व खासदार कंगना रणौत यांनी केले. रविवारी त्यांच्या उपस्थितीत मध्य नागपूरचे भाजपचे उमेदवार प्रवीण दटके यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मध्य नागपुरातील वंदे मातरम गार्डन, म्हसोबा मंदिर, बद्रीनाथ मंदिर, गंजी पेठ, रमण लाईन्स, आग्यारामदेवी, व्यायाम शाळा चौक, संतोषी माता मंदिर, मॉडेल मिल, दसरा रोड, मांगपुरा, शिरसपेठ, राजपूत चौक, नाईक रोड, रतन कॉलनी, झेंडा चौक, बडकस चौक, लाकडी पूल, मोमीनपुरा, जुनी मंगळवारी, गोळीबार चौक या परिसरातून बाईक रॅली काढण्यात आली. मध्य नागपूर आणि नागपूरच्या विकासाकरिता जनतेने भाजप महायुतीचे उमेदवार प्रवीण दटके यांनाच संधी द्यावी व त्यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन रणौत यांनी केले.
हमारी जो भारतीय जनता पार्टी की जो रैलियां हैं, आप देख रहे हैं कि कितनी भीड़ उमड़ी है यहाँ पर और इतना रश हो गया कि गाड़ी चल भी नहीं पा रही है। तो हम लोगों को जागरूक करना चाहते हैं कि 20 तारीख को वोटिंग है और भारी मात्रा में जाएं और वोट दें। सबके लिए हमारे यही मैसेज है कि भारतीय जनता पार्टी को जो है वो वोट दें, कमल का बटन दबाएं। प्रवीण भाई के प्रचार के लिए मैं यहाँ आई हूँ और हम लोग बढ़ चढ़ कर जो है प्रचार में हिस्सा ले रहे हैं।